आज प्रधानमंत्री खनिज उपक्रम कल्याण योजनेच्या अंतर्गत जो आहे आपण या सगळ्या मशीन्स या ठिकाणी वितरित करतोय. मला वाटतं याच्या अगोदर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कधी शासनाचा लाभ जो आहे तो आपल्यापर्यंत पोहोचला नसेल. पण मला आठवतं 1-1.5 वर्षा अगोदर जेव्हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम चालू झाला, त्याची सुरुवात पण जी आहे ती आपल्या या चक्की नाक्याच्या या ग्राउंडमधून चालू झाला. तिथे देखील अशा प्रकारे हजारोच्या संख्येने लाभार्थी उपस्थित होते आणि त्यांना पण वेगवेगळ्या लाभ जे आहे ते त्या ठिकाणी आपण दिला. आज आपण इकडे फक्त महिलांसाठी या ठिकाणी लाभ देतोय. महिलांना आपल्या पायावरती उभे कसे राहतील वेगवेगळ्या योजना आपण या ठिकाणी आणल्या. आज मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान जे आहे हे या ठिकाणी या सरकारने चालू केलं. त्याच्या माध्यमाने जे आहे ज्या महिला बचत गटच्या माध्यमाने काम करतात त्यांना खेळतं भांडवल देण्याचं काम देखील या महिला सशक्तीकरण अभियानाच्या माध्यमाने त्या ठिकाणी होणार आहे. 1 कोटी महिलांना जे आहे महिला सशक्तीकरण अभियानाच्या माध्यमाने जे आहे हे या ठिकाणी आपण लाभ देणार आहोत, जेणेकरून ज्या या महिला ज्या आहेत आपल्या पायावरती त्या ठिकाणी उभं राहतील. आज महिलांना जे आहे बसमधून प्रवास जो आहे तो आपण त्या ठिकाणी देतोय. बसमधून जे आहे मला वाटतं ST असेल, आपली परिवहन सेवा असेल, त्याच्यामधून जे आहे हे आपण किती किती पैसे झाले आता आपल्याला, किती किमतीमध्ये आपल्याला प्रवास त्या ठिकाणी मिळतो, किती? 50%. आवाजच येत नाही, सगळ्या महिलाच बसल्या त्या ठिकाणी. 50% ना? अरे जेवढा लाभ मिळतो तेवढा आवाज तरी करा, अर्धा आवाज तरी काढा, हात वर करून सांगा. 50%. आपल्याला 50% जे आहे बसचा प्रवास त्या ठिकाणी आपण सरकारने केलं. 75 वर्षावरील नागरिक जे असतील त्यांना पूर्णपणे मोफत त्या ठिकाणी बसचा प्रवास केला. अगोदर जेव्हा आपण हे बसची योजना या ठिकाणी आणली की मोफत प्रवास 75 वर्षावरील नागरिकांना, तेव्हा लोकांनी जे विरोधकांनी त्या ठिकाणी खिल्ली उडवली की बाबा त्या ठिकाणी 75 वर्षावरील नागरिक कोण प्रवास करतात. नंतर आता माहिती पडलं की 3-4 कोटीपेक्षा जास्त लोकांनी जो आहे तो त्या ठिकाणी प्रवास केला. आणि महिलांनी जेव्हापासून प्रवास करायला चालू केला बसमध्ये, तेव्हापासून ST आमची तोट्यामध्ये होती, ती फायद्यामध्ये झाली. म्हणजे महिलांचा जेव्हा जिथे जिथे संपर्क येतो तिथे तिथे फायदाच होतो.
परिवारामध्ये जे आहे महिला जी आहे हे परिवाराचा गाडा पुढे नेण्याचं काम जे आहे ही महिला या ठिकाणी करते. आपण उज्ज्वला योजना माननीय मोदी साहेबांनी त्या ठिकाणी आणली. गेले अनेक वर्ष कधी कोणाला सुचलं नाही की त्या ठिकाणी बाबा ज्या महिला चुलीवरती जेवण बनवतात त्यांच्या घराघरामध्ये गॅस गेला पाहिजे, तेव्हा गॅसची योजना जी आहे ती उज्ज्वला योजना त्या ठिकाणी आणली. त्यानंतर जे आहे हे स्वच्छ भारत अभियान, या स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत जे आहे ते प्रत्येक घरात शौचालय बांधण्याचं काम देखील त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमाने नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलं. आपण शहरामध्ये राहता, आपल्याला त्याची झळ जास्त बसत नाही, पण त्या ठिकाणी जे आहे त्या ग्रामीण भागामध्ये लोक ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी जे आहे महिलांना जे आहे त्या उघड्यावरती शौचाला जावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये 70 वर्षानंतर कोणीतरी महिलांसाठी त्या ठिकाणी विचार केला आणि प्रत्येकाच्या घरामध्ये जे आहे ते शौचालय बनवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आपण जे आहे हे या ठिकाणी महिलांना लेक लाडकी योजना या ठिकाणी आणली आपल्या राज्य सरकारने आणि प्रत्येक मुलगी जी जन्माला येईल तिच्या अकाउंटमध्ये जे आहे पैसे टाकण्याचं काम जे आहे या सरकारने केलं. आणि अडीच म्हणजे ती मुलगी 18 वर्षाची जेव्हा होईल तेव्हा तिच्या अकाउंटमध्ये जे आहे 1 लाख रुपये जमा जे आहे हे त्या ठिकाणी होणार आहे. हे देखील आपल्या सरकारने जे आहे ते त्या ठिकाणी केलं. हे महाराष्ट्र सरकार पहिलं आहे की त्यांनी ही योजना त्या ठिकाणी आणली. त्याचबरोबर आशा वर्कर्स असतील, या आशा वर्कर्सला देखील त्या ठिकाणी त्यांचं मानधन वाढवण्याचं काम जे आहे हे याच सरकारने या ठिकाणी केलं. तर महिलांचा पूर्णपणे सन्मान करण्याचं काम जे आहे सरकार या ठिकाणी करतंय. कारण की महिला जर सशक्त झाली तर तिचा पूर्ण परिवार त्या ठिकाणी सशक्त होतो. हा विश्वास जो आहे हा सरकारला आहे. जर महिला त्या ठिकाणी सशक्त झाली तर आपल्या पूर्ण कुटुंबाचा गाडा हाकण्यामध्ये ती महिला जी आहे ती पूर्णपणे सक्षम त्या ठिकाणी आहे. म्हणून महिलेला जे आहे त्या ठिकाणी सक्षम करण्याचं काम जे आहे हे या ठिकाणी आपलं सरकार या ठिकाणी करतंय. फक्त ते महिलापुरतं मर्यादित राहत नाही. एक महिला सक्षम झाली की त्याचं घर जे आहे ते त्या ठिकाणी सक्षम होतं, त्या घरातले सगळे लोक जे आहेत ते त्या ठिकाणी सक्षम होतात, त्यानंतर त्याचं शहर त्या ठिकाणी सक्षम होतं, पूर्ण राज्य त्या ठिकाणी सक्षम होतं आणि पूर्ण देशाला देखील सक्षम करण्याची ताकद जी आहे ती आपल्या या महिलेमध्येच आहे. आज जर आपण पाहिलं की या देशाचे राष्ट्रपती कोण आहे, देशाची राष्ट्रपती देखील एक महिलाच आहे. मला वाटतं महिलेमध्ये, अरे एवढं महिलांबद्दल बोलतो आणि एकदम शांत या ठिकाणी ऐकून बसले. मला वाटतं महिलांचा या ठिकाणी बोलला नाही पाहिजे. आता पुरुषांबद्दल या ठिकाणी बोलू का? हा, महिलांबद्दलच बोलू ना.
महिलांसाठी जे आहे बघा वेगवेगळी धोरणं या ठिकाणी आणली. महानगरपालिकेमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये नगरसेविका या ठिकाणी बसलेल्या आहेत. आज महानगरपालिकेची संख्या जी आहे मला वाटतं 50% पेक्षा जास्त महिला झालेल्या आहेत. आणि आता हे फक्त महिलांपुरतं महानगरपुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये. या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री यांनी पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये पण आरक्षण त्या ठिकाणी 33% महिलांना त्या ठिकाणी दिलं.